नमस्कार मित्रांनो, पोट फुगतंय, डायजेशनला प्रॉब्लेम येतोय आणि तुम्हाला ब्लोटिंगचा प्रॉब्लेम येतोय, तर ही फायबरची कमतरतेमुळे गोष्ट येऊ शकते. जर तुम्ही वजन कमी करताय किंवा वजन वाढवताय किंवा तुम्ही जिम चालू केली आहे आणि डाएट चालू केला आहे, तर फायबरच्या कमतरतेमुळे हे प्रॉब्लेम येऊ शकतात. जर तुम्हाला असे प्रॉब्लेममधनं तुम्ही सफर करताय खूप वर्षापासून किंवा तुमचं बाहेरचं खाणं आहे, तुम्ही रात्री उशिरा जेवताय किंवा नॉनव्हेज खूप जास्त खाताय, तर जर तुमचं डाएटमधनं फायबर होत नसेल तर तुम्ही हे अशा सॉल्युबल फायबर मार्केटमध्ये भेटतं. माझ्या हातामध्ये आता कोरसेल न्यूट्रिशनचं फायबर आहे, तर हे फायबर तुम्ही दिवसातनं 1 ते 2 वेळा तुम्ही वापरू शकता आणि डायजेशन सिस्टीम तुमची चांगली होण्यासाठी, ब्लोटिंग कमी होण्यासाठी हे सोल्युबल फायबर खूप चांगलं काम करतं. तर तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला खूप चांगला फरक पडेल.